नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
पत्रकार सुरक्षा समितीकडून गेल्या 7 वर्षापासून पाठपुरावा करत आहे. ते टोळ हे पत्रकारांना येण्यासाठी टोळमुक्त व्हावा यासाठी सलग 8 वर्षाला पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या पाठपुराव्यामध्ये आम्ही सहभागी व्हावं म्हणून आम्ही पत्रकार कृती समिती संस्थेकडून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर अतिशय आक्रमक व प्रभावीपणे पत्रकार सुरक्षा समिती काम करत असून सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांच्या चारचाकी वाहनाला टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून यापूर्वी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे देखील सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून मागणी करण्यात आली होती. सोलापूर शहर या ठिकाणी अनेक मोठमोठे कार्यालय आहेत. जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, त्याचबरोबर अनेक शासकीय कार्यालय आहेत, जेणेकरून ग्रामीण भागातील पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी सोलापूर शहरात यावं लागते. सोलापूर शहरात वेगवेगळे स्वरूपाचे मंत्री येतात, नियोजन बैठक असतात, त्यांच्या बातम्या करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकार आपल्या चारचाकी वाहनातून सोलापूर या ठिकाणी येत असतात. वास्तविक पाहता शासकीय बातमी करत असताना पत्रकारांना टोलचा भुर्दंड भरावा लागत आहे. म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांना देखील पत्रव्यवहार केला होता. परंतु अद्याप राज्य सरकारने पत्रकारांच्या चारचाकी वाहनासंदर्भात टोलचा निर्णय न घेतल्याने अखेर पत्रकार सुरक्षा समितीला रस्त्यावर उतरून राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी लाक्षणिक उपोषण करावं लागत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की राज्य सरकारने पत्रकारांच्या टोलबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा यापुढे पत्रकार सुरक्षा समिती परिवहन मंत्र्याच्या दालनात अशाच पद्धतीचं आंदोलन करेल, अशा ठिकाणी मी इशारा देतो.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.